मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. आम्हाला 5 दिवसांनी पाणी देताय साहेब, ते चूळ भरायच्या लायकीचं तरी द्या, असा संताप आता म्हसवड येथील नागरिक व्यक्त करीत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की म्हसवड शहराला नेहमी पाणी टंचाईचा सामना करावा लागतो, हे सर्वश्रुत आहे. यावर्षी तरी मे ते जुलै महिन्यापर्यंत पाणी टंचाईने म्हसवडकरांना हैराण केले होते, कारण 12 ते 15 दिवसांनी एकदा पाणी येत होते. ते कसे बसे मिळत होते, कोणाला मिळाले तर कोणाला नाही मिळाले अशी अवस्था होती. दरम्यानच्या काळात म्हसवड येथील नागरिकांनी खूप मोठ्या पाणी टंचाईचा सामना केला होता. नागरिकांना टँकरने विकत पाणी घेण्याची वेळ आली होती. नगरपालिकेची पाणी शुद्धीकरण यंत्रणा धूळखात पडली असल्याने नागरिकांना गेल्या वर्षभरापासून पिण्याचे पाणी विकत घ्यावे लागत आहे, कारण नगरपालिका करत असलेला पाणी इतकं अशुद्ध आहे की ते चूळ भरण्याच्या लायकीचे राहिलेले नाही. ऑगस्ट महिन्यामध्ये थोडासा पाऊस पडला आणि जेहे कटापूर योजनेचे नदीत आलेले पाणी यामुळे नदी वाहती झाली असून पाणी पुरवठा 12 ते 15 दिवसाच्या 5 ते 6 दिवसांवर आला आहे. मात्र पुरवठा होत असलेले पाणी काळेकुट्ट असून त्याच पाण्यामध्ये प्रचंड अशुद्ध आहे, कारण ते पाणी चूळ भरण्यासाठी तोंडात घेण्याची इच्छा होत नसल्याने म्हसवड नागरिक प्रचंड संतापले आहेत. म्हसवड नगर परिषद जनतेकडून कर वसुली करीत आहेत, मात्र एखादी ग्रामपंचायत देत असलेल्या सोयी सुविधा नगरपालिका देत नाही, ही वस्तुस्थिती आहे. एखादी दुसरी सुविधा कमी द्या, पण आम्हाला शुद्ध पाणी द्या, किमान अंघोळ करण्यासाठी आणि चूळ भरण्याच्या लायकीचे पाणी द्या, अशी मागणी म्हसवड शहरातील नागरिक करीत आहेत. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी विठ्ठल काटकर, कुकुडवाड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.